नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. हे 50 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीसाठी लागणारे 10,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, राष्ट्रीय सद्भावना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा राष्ट्रीय सद्भावना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा तो केला जातो? बघा राष्ट्रीय सद्भावना दिवस. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 20 ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय सद्भावना दिवस या ठिकाणी साजरा तो केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, जिनिव्हा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, डोळ्यांच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व हे महत्त्वाचे असते? बघा डोळ्यांच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व हे महत्त्वाचे असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, अजीवनसत्व. विद्यार्थी मित्रांनो डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे ते जीवनसत्व असते. प्रश्न क्रमांक चौथा बघा, I dear हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा I dear या नावाचं आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आत्मचरित्र आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, I dear नावाचं बघा आत्मचरित्र विद्यार्थी मित्रांनो किरण बेदी यांचं या ठिकाणी आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, कोलाम ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो कोलाम ही आदिवासी जमात आढळते. प्रश्न क्रमांक 6 बघा, विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो राजस्थान या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 7 बघा, राष्ट्रगीत जनगण मन हे सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये गायले गेले? बघा जनगण मन हे भारताचं राष्ट्रगीत सर्वात प्रथम खालीलपैकी कधी गायले गेले होते?
बघा, जनगणमन विद्यार्थी सर्वात प्रथम कोलकाता अधिवेशन सन 1911च्या कोलकाता अधिवेशनामध्ये सर्वात प्रथम जनगणमन हे गायले गेले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, उत्तर प्रदेश हे राज्य भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 9, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण? मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, शिवाजी सावंत हे मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पितळ. बघा, पितळ हा धातू पुढील या पितळ या धातूमध्ये पुढीलपैकी कोणते या ठिकाणी घटक असतात? पितळ या धातूमध्ये पुढीलपैकी कोणते घटक असतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, तांबे प्लस जस्त या ठिकाणी. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11 बघा, नथुला ही खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यामधली खिंड आहे? बघा, नथुला ही खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यामधली ती खिंड आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी मित्रांनो, नथुला ही खिंड सिक्कीम या राज्यामधली ती खिंड आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उटी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, उटी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, उटी हे थंड हवेचं ठिकाण तामिळनाडू या राज्यामध्ये उटी हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माउंट किलीमांजरो बघा पर्वतरांगा कोणत्या खंडामध्ये? बघा, माउंट किलीमांजरो बघा या पर्वतरांगा आहेत, तर त्या पुढीलपैकी कोणत्या खंडामधल्या पर्वतरांगा आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, माउंट किलीमांजरो पर्वतरांगा विद्यार्थी मित्रांनो आफ्रिका या खंडामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चितगाव कट. बघा, सन 1930मध्ये विद्यार्थी चितगाव कट झाला होता, तर चितगाव कटाचे बघा प्रमुख खालीलपैकी, बघा चितगाव कटाचे प्रमुख खालीलपैकी कोण होते? बघा, चितगाव कटाचे प्रमुख या सूर्यसेन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, पंतप्रधान कोणत्या सभेचे नेते असतात? पंतप्रधान खालीलपैकी कोणत्या सभेचे नेते असतात? पंतप्रधान, तर पंतप्रधान विद्यार्थी मित्रांनो लोकसभेचे या ठिकाणी ते नेते असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संसदेची रचना खालीलपैकी कोणत्या कलमानुसार? बघा, संसदेची रचना पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार या ठिकाणी? बघा, संसदेची रचना बघा कलम 69 या ठिकाणी आपले योग्य, कलम 79 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभा किती वर्षांनी विसर्जित होते? बघा, राज्यसभा खालीलपैकी किती वर्षांनी विसर्जित होते? बघा, राज्यसभा विद्यार्थी मित्रांनो स्थायी सभागृह असल्यामुळे ते कधी या ठिकाणी विसर्जित होत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? बघा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा, 26 जानेवारी सन 1950 या दिवशी विद्यार्थी मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपराष्ट्रपती हा पुढीलपैकी कोणत्या सभेचा अध्यक्ष असतो? उपराष्ट्रपती हा पुढीलपैकी कोणत्या सभागृहाचा या ठिकाणी अध्यक्ष असतो? उपराष्ट्रपती.
बघा, उपराष्ट्रपती विद्यार्थी मित्रांनो राज्यसभेच्या ठिकाणी तो या ठिकाणी अध्यक्ष असतो. प्रश्न क्रमांक 20 बघा, गारो खासी जैंतिया या टेकड्या कोणत्या राज्यामध्ये? बघा, गारो खासी जैंतिया या टेकड्या आहेत तर पुढीलपैकी कोणत्या राज्यामधल्या त्या टेकड्या आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, गारो खासी जैंतिया या टेकड्या मेघालय या राज्यामधल्या त्या टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक 21 बघा, लज्जा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बघा, लज्जा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बघा, लज्जा ही कादंबरी विद्यार्थी मित्रांनो तस्लिमा नसरीन यांची ती या ठिकाणी कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, महाराष्ट्रामध्ये बघा उष्णकटिबंधीय निम्न सदाहरित अरण्य खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये उष्णकटिबंधीय निम्न सदाहरित वने खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो सातपुडा पर्वत आणि अजिंठा डोंगररांगा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रिश्टर स्केल हे पुढीलपैकी काय या ठिकाणी मापकाचं यंत्र आहे? बघा, रिश्टर स्केल विद्यार्थी भूकंप मापक यंत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोणार सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, लोणार सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? लोणार सरोवर बघा, लोणार सरोवर विद्यार्थी मित्रांनो बुलढाणा या जिल्ह्यामधलं ते सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, खालीलपैकी कोणते भारताचे क्षेपणास्त्र नाही? बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी एक भारताचं क्षेपणास्त्र नाही? त्रिशूल या ठिकाणी क्षेपणास्त्र आहे, सागरिका क्षेपणास्त्र आहे, पिनाका क्षेपणास्त्र आहे, अजय या ठिकाणी क्षेपणास्त्र नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान कोणत्या देशामध्ये? बघा, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान इंग्लंड या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गरमसूर डोंगर कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर? गरमसूर डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गरमसूर डोंगर बघा, गरमसूर डोंगर विद्यार्थी मित्रांनो नागपूर या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय शांतता दिवस पुढीलपैकी कोणत्या? दरवर्षी बघा आंतरराष्ट्रीय शांतता दिवस पुढीलपैकी कोण? दरवर्षी बघा आंतरराष्ट्रीय शांतता दिवस कोणत्या दिवशी असतो? बघा, आंतरराष्ट्रीय शांतता दिवस या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 21 सप्टेंबर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 29 बघा, भंडारदरा धरणाला पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? भंडारदरा धरणाला पुढीलपैकी कोणत्या नावाने या ठिकाणी ओळखले जाते? भंडारदरा धरणाला विल्सन बंधारा या नावाने या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 30 बघा, दोन्ही सभागृहाची बघा संयुक्त बैठक पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार बोलवण्यात येते? बघा, दोन्ही सभागृह म्हणजे राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक कोणत्या कलमानुसार बोलवण्यात येते?
बघा, कलम 108 नुसार विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक या ठिकाणी बोलवण्यात येते. तर पुढचा बघा, उपराष्ट्रपती खालीलपैकी कोणासमोर शपथ घेतात? उपराष्ट्रपती हे बघा, उपराष्ट्रपती हे पुढीलपैकी कोणासमोर या ठिकाणी शपथ घेतात? उपराष्ट्रपती. बघा, उपराष्ट्रपती हे विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपती समोर या ठिकाणी शपथ घेतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टिपेश्वर हे अभयारण्य. बघा, टिपेश्वर हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? टिपेश्वर. बघा, टिपेश्वर हे अभयारण्य यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मिसिसिपी. बघा, मिसिसिपी ही नदी खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहणारी नदी आहे? बघा, मिसिसिपी. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. मिसिसिपी नावाची नदी विद्यार्थी मित्रांनो अमेरिका या देशामधून वाहणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी खालीलपैकी कोणत्या वर्तमानपत्राची स्थापना केली? बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी खालीलपैकी कोणत्या वर्तमानपत्राची स्थापना ही केली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. महाराष्ट्र केसरी वर्तमानपत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, एलिफंटा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहे? बघा, एलिफंटा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी? एलिफंटा लेणी तर रायगड या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामकृष्ण मिशनची स्थापना. बघा, रामकृष्ण मिशनची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? रामकृष्ण मिशनची स्थापना. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. सन 1897 मध्ये विद्यार्थी मित्रांनो रामकृष्ण मिशनची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 7 बेटांचे शहर असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा, 7 बेटांचे शहर. बघा, 7 बेटांचे शहर असे विद्यार्थी मित्रांनो मुंबई या शहराला म्हणतात. प्रश्न क्रमांक 39 बघा, सन 1885 राष्ट्रीय सभेच्या स्थापनेच्या वेळी खालीलपैकी कोण व्हाईसरॉय होते? बघा, सन 1885 बघा राष्ट्रीय सभेच्या स्थापनेवेळी खालीलपैकी कोण व्हाईसरॉय होते? तर लॉर्ड डफरिन विद्यार्थी मित्रांनो यावेळी या ठिकाणी व्हाईसरॉय होते. प्रश्न क्रमांक 40 बघा, देशबंधू असे पुढीलपैकी कोणाला? बघा, देशबंधू पुढीलपैकी कोणाला म्हणतात? देशबंधू. बघा, देशबंधू असे या ठिकाणी चित्तरंजन दास यांना विद्यार्थी मित्रांनो देशबंधू या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अभिनव बिंद्रा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंध? अभिनव बिंद्रा कोणत्या खेळाशी संबंधित? अभिनव बिंद्रा नेमबाजी खेळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? मायणी. बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, बुलढाणा हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? तर बुलढाणा हा जिल्हा विद्यार्थी अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अहमदनगर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा, अहमदनगर हे शहर.
बघा अहमदनगर हे शहर विद्यार्थी मित्रांनो सीना नदीच्या काठी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोतलाडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी. बघा तोतलाडोह हे धरण आहे विद्यार्थी मित्रांनो, या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? तोतलाडोह धरणाच्या जलाशयाचं नाव बघा मेघदूत सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दौलताबाद हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा दौलताबाद हे ठिकाण, बघा दौलताबाद हे ठिकाण बघा सीताफळांसाठी ते या ठिकाणी प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार खालीलपैकी कोणता आहे? बघा लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार तर रॉट आयर्न हा प्रकार विद्यार्थी मित्रांनो लोखंडाचा सर्वात शुद्ध या ठिकाणी प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर पुढीलपैकी कोणता आहे? बघा पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर पुढीलपैकी कोणता आहे? बघा ग्रामपंचायत बघा या ठिकाणी पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर आहे. प्रश्न क्रमांक बघा, पवन ऊर्जेमध्ये देशामध्ये अग्रेसर खालीलपैकी बघा पवन ऊर्जेमध्ये बघा देशामध्ये अग्रेसर असेल राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? तर तामिळनाडू विद्यार्थी मित्रांनो पवन ऊर्जेमध्ये देशामध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इन्क्रीसॅट ही संस्था खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? इन्क्रीसॅट ही संस्था खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? इन्क्रीसॅट बघा तेलंगणा या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो इन्क्रीसॅट ही संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाऱ्याची गती बघा वाऱ्याची गती खालीलपैकी कोणत्या परिमापामध्ये मोजतात? बघा वाऱ्याची गती खालीलपैकी कोणत्या परिमापामध्ये मोजतात? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला बघा असेच बघा 10,000 प्रश्न पाहिजे असतील आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF सोबत सराव पेपर आणि सर्व IMP notes तर तुम्हाला सर्व काही मिळून जाईल फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व IMP PDF या ठिकाणी दिल्या जातील.